ravindra dhangekar सध्या जोरदार चर्चेत आहेत. लोकसभा आणि त्यापाठोपाठ विधानसभा हरल्यानंतर काहीसे शांत असलेले धंगेकर आता पुन्हा ऍक्टिव्ह झालेत आणि भाजप नेत्यांना त्यांनी टार्गेट केल्याचं दिसतंय. आधी चंद्रकांत दादा आणि आता मुरलीधर मोहोळ. रवींद्र धंगेकर महायुतीचा भाग असून सुद्धा भाजप नेत्यांवर सडकून आरोप करतायत. पण धंगेकरांना पुढं करून खरं तर एकनाथ शिंदेच राजकारण करत आहेत. पुण्यावर ताबा मिळवण्यासाठी रवींद्र धंगेकरांच्या आडून एकनाथ शिंदे भाजपाला टार्गेट करतायत अशा चर्चा सध्या सुरू झाल्यात. त्यामुळे नक्की पुण्याच्या राजकारणात काय घडतंय, धंगेकरांकडून केल्या जाणाऱ्या या आरोपांमागं एकनाथ शिंदे आहेत का आणि याचा पुण्यातील आगामी महापालिका निवडणुकांसोबत काय संबंध आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. निलेश घायवळचा विषय आला आणि गेला, पण या सगळ्यात ऍक्टिव्ह झालेले रवींद्र धंगेकर मात्र अजूनही चर्चेत आहेत. लोकसभा आणि त्यापाठोपाठ विधानसभा हरल्यानंतर रवींद्र धंगेकर सक्रिय राजकारणात फारसे दिसत नव्हते. तरी या पराभवानंतर काही काळातच धंगेकरांनी काँग्रेसचा हात सोडून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशाच्या खूप चर्चा सुद्धा झाल्या, पण या पक्षप्रवेशानंतरही धंगेकर म्हणावे असे राजकारणात सक्रिय होताना दिसले नाहीत. पण गेल्या काही दिवसांपूर्वी चर्चेत आलेल्या निलेश घायवळच्या पासपोर्ट प्रकरणामुळे रवींद्र धंगेकर पुन्हा ऍक्टिव्ह झाले आणि त्यांनी घेतलेल्या भूमिका राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरल्या. शिंदेंच्या शिवसेनेत असलेले रवींद्र धंगेकर महायुतीचा भाग आहेत, पण असं असताना सुद्धा धंगेकर सातत्याने भाजपच्या अर्थात त्यांच्याच मित्रपक्षाच्या नेत्यांवर आरोप करतायत, तेही अतिशय गंभीर स्वरूपाचे. निलेश घायवळ प्रकरणावेळी धंगेकरांनी भाजपच्या चंद्रकांत पाटील यांनी पुण्यातील गुन्हेगारीला खतपाणी घातलं, राजकीय स्वार्थ साधण्यासाठी चंद्रकांत पाटलांनी गुन्हेगारांना पाठबळ दिलं, अशा पद्धतीचे अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केले. महायुतीतीलच नेते एकमेकांवर असे गंभीर आरोप लावत असल्याने या सगळ्याची राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुद्धा झाली. पण नंतर शिंदेंनी धंगेकरांची कान उघडणी केल्यानंतर धंगेकरांकडून केल्या जाणाऱ्या आरोपांना थोडा ब्रेक लागला. पण आता काहीशा विश्रांतीनंतर धंगेकरांनी पुन्हा आरोप करायला सुरुवात केली असून यावेळी त्यांच्या निशाण्यावर आहेत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ. रवींद्र धंगेकर यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर अनेक गंभीर आरोप केलेत. मुरलीधर मोहोळ महापौर असताना ते बडेकर बिल्डरची गाडी वापरत होते असा आरोप रवींद्र धंगेकरांनी केला. तसेच पुरावा म्हणून पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा गाडीचा नंबरही रवींद्र धंगेकर यांनी दिलाय. यासोबतच बडेकर बिल्डर मुरलीधर मोहोळांचे पार्टनर असून जैन हॉस्टेलच्या लिलावात सहभागी असल्याचा दावाही रवींद्र धंगेकरांनी केलाय. त्यामुळे मुरलीधर मोहोळ अडचणीत सापडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण एकीकडे हे आरोपांचं सत्र सुरू असताना राजकीय वर्तुळात मात्र काही वेगळ्या चर्चा सुरू आहेत.
रवींद्र धंगेकरांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यापासूनच धंगेकरांचा हा पक्षप्रवेश आगामी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने असून धंगेकरांना पक्षात घेऊन शिंदे भाजपला टप देण्याचा प्रयत्न करतील. तसेच भाजपचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या पुण्यावर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी हा सगळा खटाटोप केला जातोय अशा चर्चा सुरू झाल्या होत्या आणि सध्याचं राजकारण पाहता त्या चर्चा खऱ्या होताना दिसतायत. महायुतीत वरवर जरी सगळं चांगलं चालत असल्याचं दिसत असलं तरी पडद्यामागे मात्र काही वेगळं चित्र असल्याचं दिसतंय. नाशिकचं पालकमंत्रीपद, शिंदेंनी मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय रद्द करणे या सगळ्यामुळे अधूनमधून महायुतीत शिंदे गट व भाजपमध्ये सगळं काही आलबेल नसल्याचं दिसतंय. शिवाय यात भर म्हणून की काय, भाजपच्या गणेश नाईकांनी शिंदेंचं वर्चस्व असलेल्या ठाणे महानगरपालिकेत भाजपचं कमळ फुलवण्याचा जणू काही निश्चयच केलाय. त्यामुळे भाजपा कुठेतरी शिंदेंना डॉमिनेट करताना दिसते. पण हे सगळं होत असताना एकनाथ शिंदे गप्प बसणाऱ्यातले नाहीत. त्यामुळे भाजपकडून ठाणे काबीज करण्याचा प्रयत्न होत असताना शिंदे रवींद्र धंगेकरांना पुढं करून पुणे महानगरपालिका आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. तसेच रवींद्र धंगेकर भाजपा नेत्यांविरोधात आरोपांची गरळ ओकत असताना पक्षाचे मुख्य नेते म्हणून रवींद्र धंगेकरांना थांबवणं एकनाथ शिंदेंसाठी काही फार अवघड गोष्ट नाहीये. पण एकनाथ शिंदे जाणून बुजून धंगेकरांना थांबवत नाहीये. उलट या सगळ्यात एकनाथ शिंदेच धंगेकरांना छुपा पाठिंबा सुद्धा देत असतील असं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. तर मी विकृती किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधात लढत आहे, भाजपा विरोधात नाही असं धंगेकर म्हणाले असून यातून त्यांचा भाजपाला विरोध नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान या सगळ्यांमुळे शिंदेंची शिवसेना आणि भाजपा यांच्यामध्ये पुन्हा एकदा शीतयुद्ध सुरू असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या असून या सगळ्या प्रकरणात पुढे काय होणार, धंगेकर आरोप मागे घेणार, शिंदे त्यांना थांबवणार का भाजपा आणि शिवसेनेतील अंतर अजूनच वाढणार, ते तर आता वेळच सांगेल. पण तुर्तास यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.